शिरूर तालुक्यात ठाकरे गटाच्या माऊली कटके यांच्या उज्जैन वारीची जोरदार चर्चा सुरू आहे. या मोफत दर्शन यात्रेच्या माध्यमातून आजपर्यंत तब्बल 20,000 नागरिकांनी उज्जैन दर्शन घेतलंय. याच यात्रेच्या सहाव्या टप्प्यातील भाविकांच्या ट्रेनचं 28 सप्टेंबरला प्रस्थान झालं. या सहाव्या टप्प्यात शिक्रापूर, सणसवाडी जिल्हा परिषद गट, तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट, शिरूर शहर आणि तालुक्यातील पाबळ केंदूर जिल्हा परिषद गट या सर्व गटातील 14 गावांमधील शेकडो भाविकांचा समावेश होता. श्रावण महिन्याच्या निमित्ताने शिरूर आणि हवेली तालुक्यातील नागरिकांसाठी कटके यांनी उज्जैन येथे महाकालेश्वराचे दर्शन घेण्यासाठी मोफत यात्रेचे आयोजन केले होते. या यात्रेसाठी असंख्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत महाकाल बाबांचं दर्शन घेतलं. या प्रतिसादानंतर कटके यांनी श्रावण महिना संपल्यानंतरही यात्रा पुढे चालूच ठेवली.
तसं पाहिलं तर आपण आत्ता जरी उज्जैन यात्रेचं नियोजन केलेलं असलं शिरूर हवेली विधानसभेमध्ये, तरी गेले 20 वर्ष झालं आपण सातत्याने काशी यात्रा असेल, कन्याकुमारी असेल किंवा बालाजी असेल, वणी असेल, अशा विविध यात्रेंचं आयोजन गेल्या 20 वर्षात हजारो लोकांना, भाविकांना त्या ठिकाणी दर्शन घडवण्याचं काम केलेलं आहे. असं नाही की आपण इलेक्शन आलं म्हणून आपण उज्जैनच्या यात्रा करतोय, पण आज आपण पाहतोय की जवळपास 40,000 भाविकांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि जवळपास आता 22 ते 23 हजार भाविक आतापर्यंत यात्रेवरून सुखरूपपणे सर्वजण आलेले आहेत. आणि गेले अनेक वर्ष झालं पक्षाच्या माध्यमातून उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेब असतील, राऊत साहेब असतील किंवा सचिन भाऊ असतील, या सर्वांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष झालं सातत्याने शिरूर हवेलीमध्ये सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर संघटनेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम या शिरूर हवेलीमध्ये करण्याचा सातत्याने सर्वांचा प्रयत्न असतो. खरं तर एक जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा काम करण्याची संधी उद्धव साहेब असतील, आदित्य साहेबांनी या परिसरामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला दिली आणि या शिरूर हवेलीतील तळागाळात जाऊन निश्चितपणे सर्वांना बरोबर घेऊन प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही सातत्याने या परिसरामध्ये करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील पक्षाकडे आम्ही त्या पद्धतीची शिरूर हवेलीतील विधानसभेच्या उमेदवारीची देखील आम्ही ठामपणे मागणी केलेली आहे आणि पक्ष त्याच्यावर निश्चितपणे गांभीर्याने सकारात्मक विचार करेल अशी मला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं खात्री आहे. आता याच्यामध्ये तसं पाहिलं तर जे सर्वसामान्य आमच्या कुटुंबातील महिला आहेत, ज्या शेतीमध्ये काम करणाऱ्या आहेत, ज्या रोजाने जाणाऱ्या महिला आहेत किंवा चांगल्या कुटुंबातील देखील महिला असतील किंवा आमची पुरुष मंडळी असतील, आमचे बंधू असतील, सर्व मंडळी की ज्यांना आज उज्जैनला दर्शनासाठी जायचे महाकालच्या, परंतु जाऊ शकत नाही. या अनेक महिला याच्यात अशा आहेत की ज्या 80 ते 90% महिला ज्या रेल्वेत देखील बसलेल्या नाही आहेत. अशा सर्वसामान्य कुटुंबातील ही आमची सर्व माता भगिनी, सर्व आमचे बंधू या यात्रेच्या माध्यमातून आज अनेक मंडळी या ठिकाणी त्यांना दर्शन घडत आहे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि बऱ्यापैकी सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अतिशय उत्साह आणि आनंदाचं वातावरण आमच्या माता भगिनींमध्ये आहे. आता आपण पाहतोय की नुसते मुलांच्या बरोबर नाही तर मुली देखील संयोजक म्हणून या संपूर्ण यात्रेमध्ये काम करत आहेत आणि हे जे काही सर्व श्रेय आहे हे निश्चितपणे सर्वसामान्य या ठिकाणी जनता असेल, सर्वांचे आमचे सर्व सहकारी असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचा सहयोग आहे त्यांचं सगळ्यांचं या यात्रेसाठी खऱ्या अर्थानं मोठं योगदान आहे आणि त्याच्यातून ही यात्रा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संपन्न होत असलेले आपण पाहतोय. आपण निवडणुकीपुरतं अशा यात्रेचं आयोजन करणं किंवा निवडणुकीपुरतं हे करणं, तर हे असं निवडणुकीपुरतं आम्ही कधीही काम करत नाही. आम्ही जनतेची दिशाभूल करण्याचं काम कधी करत नाही. ज्या पद्धतीने 15 वर्ष इथल्या चालू आमदारांनी दिशाभूल करून लोकांना फसवण्याचंच फक्त काम केले आश्वासनं देऊन, असली कामं आम्ही कधी करत नाही. गेले 20 वर्ष झालं सातत्याने काशी यात्रेच्या माध्यमातून 20-25 हजार लोकांचं दर्शन असेल, अयोध्या यात्रा असतील, कन्याकुमारीची यात्रा असेल, वणी किंवा अष्टविनायक असतील, अशा अनेक यात्रेंच्या माध्यमातून आपण अनेक भाविकांना, आमच्या भगिनींना यात्रेचं त्या ठिकाणी दर्शन घडवलेलं आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी देखील 25 ते 30 हजार महिलांचे बचत गट आहेत. व्हॅक्सिनेशनच्या याच्यामध्ये देखील सगळ्यात पहिलं कुठलं क्वारंटाईन सेंटर होतं ते वाघोलीत आपण या शिरूर हवेलीतलं चालू केलं होतं. व्हॅक्सिनेशन आपण जवळपास 50 ते 60 हजार लोकांचं व्हॅक्सिनेशन त्या परिसरामध्ये करण्याचं काम केलं. सातत्याने गेले 20 वर्ष झाले विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत नाट जोडण्याचं काम आपण या परिसरामध्ये केलेलं आहे.